नमस्कार आमदार साहेब, तुम्ही मला नेहमी विचारताय की तुम्ही मिळून मिळून पोरं पोरं संदीप असेल मी असेल काय करताय नांदेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आमदार साहेब, तुम्हाला एकच सांगतो, माणसं बघितली का माणसं कोण दिसतंय का ओळखतो? तर मित्र, विधानसभेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आमदार आदरणीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब, आपल्या वयाचं भान न ठेवता जे निवडणूक लागली की कुठलं टॉनिक घेतात मला पण माहीत नाही, ते आमचे वडील आदरणीय नांदेकर साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले सूर्याजी देसाई नाना, आमचे मित्र संदीप वर्डेकर, संग्राम सावंत, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, आदरणीय या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले देवराज दादा बारदेसकर, त्याचबरोबर अशोकदादा फराकटे, मसव्याचे देसाई साहेब, सावंत साहेब, सर्वच प्रमुख या विभागातील सगळे ताकदीचे तोलामोलाचे सर्व सरपंच, पदाधिकारी, मित्र आणि या आमदार साहेबांच्या प्रेमापोटी जमलेले सर्व बहादर आमचे कार्यकर्ते, आपलं विजयाचं चिन्ह धनुष्यबाण हे येणाऱ्या भविष्यकाळात मोठ्या शक्तीनं ताकदीनं निवडून आणायचं आहे म्हणून एका विचाराने निघालेले तुम्ही सर्व कार्यकर्ते, छायाचित्रकार, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, महिला वर्ग, युवक वर्ग सर्वच. तर गेली 10 वर्ष विधानसभेमध्ये या विभागाचे प्रश्न आमदार साहेबांनी सातत्यानं अभ्यासपूर्ण आणि पोटतिडकीनं मांडलेले आहेत आणि त्यामुळं आपल्या विभागाचा मित्र शाश्वत विकास झालेला आहे. आपल्याला माहिती आहे प्रकाश आबिटकर म्हणजे कोण? प्रकाश आबिटकर म्हणजे असा आमदार आहे जो सर्वसामान्य माणसांना सहजपणे उपलब्ध होतोय. जो माणूस सर्वसामान्य माणूस अडचणीत असला की सहजपणे आपल्याला पाठीशी उभा राहतोय. जो माणूस आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुखदुःखामध्ये सामील होतोय. आणि प्रकाश आबिटकर म्हणजे महत्वाचं कोण, तर आपल्या या विभागाचा शाश्वत विकास करणारा विकास माणूस म्हणजे प्रकाश आबिटकर आहे. मित्रो, आपल्याला येणाऱ्या या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांचा फॉर्म भरताना आपण शक्ती प्रदर्शन दाखवलं, पण येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला धनुष्यबाण हे चिन्ह प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवण्याची तुम्हा आम्हा सर्वांची गरज आहे. कारण आपण आमदार साहेबांचं काम बघितलं, आमदार साहेबांचा विकास बघितला, आता आमदार साहेबांना पुन्हा आपल्याला निवडून द्यायचं आहे. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण निष्काळजी राहता कामा नये. आपण मागच्या वेळी रॅली बघितली आणि 8 दिवस सुस्तावलो, पण आज ही जी विराट सभा आहे, विराट सभा या विरोधकांना उत्तर देऊन जाईल. मित्रो, मला आमदार साहेबांच्या विकास कामाबद्दल बरंच काही बोलायचं आहे. कारण आपल्याला जर का विकास काम म्हणजे काय, आज आपण जर का बघितलं तर आपल्या विभागामध्ये पूर्वी एखाद्याला शिक्षा द्यायची झाली की राधानगरी भुदरगड मधला हा आमचा पाडगाव विभाग विभागला जायचा. एखाद्या अधिकाऱ्याला शिक्षा द्यायची झाली की तिची बदली पाडगाव आणि कडगाव विभागात करायची. पण आज आमदार साहेबांनी सातत्याने गेली 10 वर्षे जो शाश्वत विकास केला, जे रस्त्याचं काम केलंय, ज्या पद्धतीनं वाडी वस्ती डोंगरावर अगदी कुठलाही धनगड असू दे तिथं लाईट पोचवली, रस्ता पोचवला, तिथं पाणी पोचवलंय. अनेक वाड्या, खोतवाड्या असू देत, अनेक गावं असू देत, चिक्केवाडीसारखा असू देत, रांगण्याचा विकास असू देत, प्रचंड अशी विकास कामं आपल्या भागामध्ये खेचून आणलेली आहेत. तर मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ही कामं विकास कामं झाली, त्याबरोबर अनेक आपली वैयक्तिक सुद्धा कामं झाली आहेत. संजय गांधी निराधारचं काम घ्या, अनेक माणसांना जिथं आपल्याला मिळत नाहीत त्या ठिकाणी जिथं आपल्याला निधीची उपलब्धता असते, जिथं आपण आजारी पडलो तर त्या ठिकाणी आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रचंड मोठ्या प्रमाणात आमदार साहेबांनी पैसे आणलेत. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना अगदी प्रभावीपणे राबवली. त्याचबरोबर अनेक सार्वजनिक योजना, वयोश्री योजना असू देत, त्याचबरोबर मुख्यमंत्री यात्री योजना असू देत, अनेक योजना त्यांनी तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आमदार साहेबांना कधी फोन करा, सहजपणे उपलब्ध होणारा माणूस आहे. मित्रो, असा शाश्वत विकास आमदार साहेबांनी केला. मुद्दा म्हणून मला इथे तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे की मेघोलीचं धरण फुटलं, दुर्दैवी घटना घडली. पण मेघोलीचं धरण फुटल्यानंतर धरण फुटीपासून ते प्रत्येक क्षणाक्षणाचा आम्ही साक्षीदार आहे. आम्ही दुसऱ्या दिवशी तिथे गेलो तर आमचीच लोक असं म्हणायचे की किमान 10-15 दिवस तरी लाईट येणार नाही, कारण जवळजवळ 72 पोल आणि 3 डेप्या होऊन गेलत्या. पण आमदार साहेबांनी तत्परता दाखवली, सगळ्या अधिकाऱ्यांना गोळा केले, जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांच्या पासून ते पुण्याचे सगळे अधिकारी हजर झाले. 3 दिवसात मित्रो लाईट ही सर्व गावात सर्व घरात पोहोचवण्याचं काम केलं. त्यानंतर सातत्यपूर्ण माणसांचं असं बोलणं आलं की बाबा निष्णाचं धरण 2004ला फुटलंय, ते बांधायला जवळजवळ 2022-23 अजून पूर्ण नाही, मग आता आमचंही धरण 10-15 वर्ष असंच राहणार आणि आपल्यालाही पूर्वीसारखं पुण्या मुंबईला जाणार, अशी धास्ती त्या विभागातल्या माणसांच्यात निर्माण झाली. पण मित्र, प्रत्येक गोष्टीचा साक्षीदार आहे. आज एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा इथं आभार मानले पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक मिटिंगचा मी साक्षीदार. एकनाथ शिंदे साहेब हे आमदार झाले, हे मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्री झाले म्हणूनच हा आपल्याला धरण पूर्ण झालं. ते जर का मुख्यमंत्री झाले नसते, त्यांनी ज्या पद्धतीनं आमदार साहेबांच्या पाठलागाला उत्तर दिलं, ज्या पद्धतीनं खाली इन्स्ट्रक्शन दिल्या आणि हे आपलं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळेच आज हे धरण पूर्ण होऊन आम्ही पाणीपूजन सुद्धा केलंय. आक्रोश मोर्चा करणाऱ्यांना पाणी पाजायची मित्र ही चोळती आमदार साहेबांनी बोलून दाखवलं नाही तर काम करून दाखवलं. मित्र, एका बाजूला हा विकास कामाचा झंझावात असणारा आमदार आणि दुसऱ्या बाजूला खोके, टक्केवारी आणि गद्दारी एवढीच भाषणात काय ती भाषा वापरून प्रचार करणारे माजी आमदार. मित्रो, मी तुम्हाला सांगतो, आमदार गेली सातत्यानं या माणसांना, मी मित्र तुम्हाला सांगतो, या माणसाने टक्केवारी बोलायची यांची लायकी नाही. तर का सांगतो तुम्हाला मित्र, गेली सातत्यानं 30-35 वर्ष 1000, 2000, 3000 मुलं यांनी चिठ्ठीवर ठेवलेली आहेत. एक एक तर चिठ्ठीवरच रिटायर झाले, प्रत्येकाच्या गावात चिठ्ठीवर पोरगा आहे, एक एक चिठ्ठीवर रिटायर झाले आणि अजून एकेकाची पोरं आता चिठ्ठीवर लागायची वेळ आली. आणि मला कौतुक करावं असं वाटतंय चिठ्ठीवरच्या पोरांचा आमदार साहेब, ही चिठ्ठीवरची पोरं आमच्या कार्यकर्त्यांच्याकडे येतात आणि काय म्हणतात, हळूच म्हणतात, जरा आमच्या साहेबाला मतदान देतोस काय, तुला परमनंट बिद्रीत नोकरी लावतो. ह्याचं अजून काय 25 वर्ष झालं सळलं नाही आणि हे आता नवीन माणसाची नोकऱ्या लावा लागला. अहो इथं हजार हजार माणसं, 2-2 हजार माणसं चिठ्ठीवर आहेत, त्यांच्या परमनंटचं राहिलं. नवीन नवीन माणसं तिने सांगितलं 90 दिवसात परमनंट करतो. आज 90 आता तुम्हाला सांगतो 900 दिवस झालं तरी अजून परमनंट नाही आणि येणाऱ्या 2 वर्षात बी परमनंट होणार नाही. तर या भूलथापांना तुम्ही बळी पडू नये मित्र. टक्केवारीचं हे बोलतात, मी तुम्हाला छाती टेकपणे सांगतो, आमदार साहेबांनी टक्केवारी घेतली नाही तर टक्केवारीत अडकलेला युवक, खाजगी सावकारांच्या विळख्यात अडकलेल्या युवकाला बाहेर काढलंय. सर्वसामान्य माणूस, जो माणूस ज्या माणसानं सुशिक्षित बेरोजगार आहे, ज्याने इंजिनिअरिंग केलंय, ज्याने इंजिनिअरिंग केलं नाही, अशा आपल्या विभागातील सर्वसामान्य मुलांना नोकरी देण्याचं काम केलंय. या सर्वसामान्य माणसांना त्यांनी कामं देण्याचं काम केलंय. आणि या कामाच्या जीवावर मी तुम्हाला आज अनेक अशी उदाहरणं सांगू शकतोय, जी मुलं सायकलवरनं फिरत होती, मोडक्या सायकलवरनं फिरत होती, ती आज मुलं फोर व्हीलर आणि विमानातून फिरत आहेत. ही किमया ही आमदार साहेबांच्या मुळे झाली. आपल्या स्थानिकच्या मुलांना रोजगार दिल्यामुळं इथल्या स्थानिकच्या अनेक ट्रॅक्टर मालकांना रोजगार मिळाला. अनेक लोकांनी नवीन नवीन जेसीबी घेतले, अनेक प्रकारचे इथं रोजगार निर्माण झाले. आज जर का आपण कडगावची परिस्थिती बघायला गेली तर 8-10 वर्ष 15 वर्षापूर्वीचा काळ आठवा. 15 वर्षापूर्वी या विभागामध्ये फक्त कडगावात एकच ट्रेडरचं दुकान होतं जिथं खडी वाळू मिळायची. पण आज जर का कडगावची परिस्थिती झाली तर खडी वाळू सिमेंट हे जे मिळणार आहे ती 7 ते 8 दुकान तयार झाल्यात. ही कशामुळं? तर आमदार साहेबांनी जी काही कामं आणलीत आणि ती कामं नुसती आणली नाही तर सर्वसामान्य माणसाच्या, आपल्या लोकांच्या मुलांना ती कामं दिलीत आणि त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने या भागाचा विकास झालाय. मी तर असं म्हणतोय, तुम्ही टक्केवारीची भाषा काढू नका, तर या टक्केवारीतनं आमदार साहेबांनी अशी 100 मी मुलं दाखवतो जी बाहेर काढले. तुम्ही मला 10 मुलं दाखवा की जी तुम्ही आमदार साहेब, जी तुम्ही 20 वर्ष बिद्री कारखान्याचं तुम्ही काम करताय, बिद्री कारखान्याचं तुम्ही चेअरमन आहे, बिद्री कारखान्याचं मळीचं टेंडर असू दे, बिद्री कारखान्याचं अंतर्गत नटा बोल्ट पुरवायचं काम असू देत किंवा बिद्री कारखान्यातले अंतर्गत काम असू देत, तुमचे पै पाहुणे आणि बाहेरचे ठेकेदार सोडून तुम्ही काम दिले म्हणून 10 नावं मला सांगा, उद्याच्या उद्या तुमच्या स्टेजवरून तुम्हाला पाठिंबा देतो. मित्र, या लोकांना मी सांगितलं, यांनी टक्केवारीची भाषा करू नये. यांनी आमदार साहेबांनी जे काही काम केलंय ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं काम केलंय. आता वेळ भरपूर झाला आहे, दोनच उदाहरणं तुम्हाला सांगणार आहे साहेबांची. साहेब आता वेगवेगळ्या गावात प्रचार करण्यासाठी फिरायला लागले. साहेब ज्या गावात ज्या रस्त्यावर जातात त्या रस्त्याला फंड आमदार साहेब, आमदार प्रकाश आंबेडकरांनी दिला आहे. साहेब ज्या देवळाच्या दारात जाऊन सभा घेतात त्या देवळाला फंड प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिला आहे. साहेब ज्या अशा हायमाच्या लॅम्पखाली उभा राहून सभा घेतात तो सुद्धा फंड प्रकाश आंबेडकरनी दिला आहे. आणि साहेब माईक हातात आल्यावर साहेब म्हणतात, प्रकाश आंबेडकरांनी कुठं विकास केलाय? अरे बाबा, तुझे हे सगळं बघितलं ते काय आहे? अशा पद्धतीच्या भूलथापा तिथं मारायच्या आणि आपल्याला काय मिळते का बघायचं. मित्र, तुम्हाला दुसरं एक उदाहरण सांगतो. केपी साहेबांना 2004 साली अपक्ष उभा केलं, आम्ही सुद्धा त्यात होतो. आमदार साहेब, तुम्ही बी त्यात होता. 2004 साली केपी साहेबांना आपण उभा केलं आणि केपी साहेबांचं चिन्ह होतं कबशी अपक्ष असल्यामुळे. केपी साहेबांनी मित्र हो एक यमक जुळवलं की चिन्ह आपली कबशी, नातं माझं विकासाशी. लोकांनी वाटलं केपी साहेब आले की प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास होणार, प्रचंड मोठ्या प्रमाणात इकडं रस्ते होणार, दळण होणार, काय होणार, सगळं झालं. भरभरून लोकांनी मतं दिली, उच्चांकी मतांनी. आजपर्यंत राधानगरी भुदरगडमध्ये सगळ्यात उच्चांकी मतांनी साहेब निवडून आले. 5 वर्ष झाली, विकास झाला नाही. विकास कसला? साहेबांनी प्लॉट घेतले, साहेबांनी हॉटेल काढली, साहेबांनी सुतगिरण उभा केली त्या ताकदीच्या जोरावर. आज तर मला असं कळेल की साहेबांची अमर्याद संपत्ती एवढी वाढली की 3000 कोटीपर्यंत ती संपत्ती पोचलेली आहे. मित्रो, ही 5 वर्षानंतर लोकांना विचारलं, "आज साहेब तुमचं नातं विकासाशी कुठं होते, काय होतं?" लोकांनी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी लोकांनी कळलं की साहेबाच्या एका पोरग्याचं नाव विकास आहे आणि साहेब त्या विकासाचं सांगत होते. तर असा हा विकास, असं हे खोटं बोलणाऱ्या माणसांची आणि आपल्या पोटतिडक्या भरणाऱ्या माणसांची आपण पाठीमागे राहणं गरजेचं आहे. मित्रो, केपी साहेबांना जी आमदारकी पाहिजे आहे ती केवळ आपली अमर्याद संपत्तीचं संरक्षण करण्यासाठी पाहिजे आहे आणि फक्त ईर्ष्या करण्यासाठी पाहिजे आहे. तर दुसऱ्या बाजूला जी आपली आमदारकी आंबेडकर साहेबांना द्यायची आहे ती आमदार साहेबांची आपल्या गावातील, आपल्या भागातील लोकांचा विकास, आपल्या भागातील पर्यटन विकास, आपल्या भागातील औषध, आरोग्याचा, शिक्षणाचा शाश्वत विकास करण्यासाठी द्यायचा आहे. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी या आंबेडकर साहेबांच्या पाठीशी राहूया. आंबेडकर साहेबांचं चिन्ह धनुष्यबाण हे प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात पोचवूया. हे रुजलेलं चिन्ह येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी 1 नंबरलाच आहे, ते 1 नंबरचं बटन दाबून त्यांना 1 नंबरला ठेवूया, अशा पद्धतीची विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.